श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा स्वामी mantra प्रत्येक भक्ताच्या ओठामध्ये सातत्याने जप करणार असतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचं आराध्य दैवत म्हणजेच दत्तात्रय. दत्तात्रयांचे हे तिसरे अवतार मानले जातात. तर स्वामी समर्थ हे कसे प्रगट झाले किंवा मग हे कुठून प्रगट झाले याची संपूर्ण भक्तांना उत्सुकता लागलेली आहे. तर स्वामींचा प्रगट दिन कशा पद्धतीने साजरा होतो किंवा केव्हा साजरा होतो याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन सोहळा साजरा होणार आहे. स्वामींचे भक्त मोठ्या भक्तिभावाने या दिवशी स्वामींच्या चरणी लीन होऊन त्यांची सेवा करतात. स्वामी समर्थांच्या मठामध्ये देखील प्रकट दिन सोहळा अगदी महिनाभरपासून वेगवेगळ्या कार्यक्रमांची सुरुवात होते. प्रत्येक भक्ताच्या मनात प्रेम आदराचं स्थान मिळवणारे आपले स्वामी कधी प्रकट झाले, कुठून प्रकट झाले ही सगळ्यांना उत्सुकता आहे. ज्यांची मनोभावे आपण भक्ती करतो ते स्वामी कसे प्रकट झाले याविषयीची माहिती आता आपण घेणार आहोत. श्री स्वामी समर्थांच्या प्रगट होण्याची माहिती सांगणारे कोणते अधिकृत दस्तावेज अजूनपर्यंत तर मिळालेले नाही, पण याबद्दल एक पौराणिक कथा अशी सांगितली जाते. त्यानुसार असे मानले जाते की पंजाब प्रांतातील हस्तिनापूरपासून चोवीस किलोमीटर अंतरावरती असलेल्या छेलीखेडा नावाच्या एका गावात एका वटवृक्षाजवळ श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट झाले होते. अक्कलकोटच्या खंडोबा मंदिरात अठराशे छप्पन मध्ये त्यांचे दर्शन झाले होते. तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया तिथीचा. त्यानुसारच दरवर्षी चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी समर्थांचा प्रगट दिन सोहळा साजरा केला जातो. त्यानुसार यावर्षी एकतीस मार्च सोमवारी स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन साजरा केला जाणार आहे. श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती त्यानंतर स्वामी समर्थ महाराज हे भगवान दत्तात्रयांचे तिसरे अवतार मानले जातात. अशी मान्यता आहे की अक्कलकोटमध्ये प्रगट होण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ हे इकडे तिकडे फिरत राहिले आणि शेवटी मंगळवेढा येथे आले. त्यानंतर ते चांगलेच लोकप्रिय झाले आणि ते तेथून सोलापूर मार्गे अक्कलकोट या गावी आले. श्री स्वामी समर्थ महाराजांनी पहिल्यांदा अक्कलकोटला आले तेव्हा ते खंडोबा मंदिरामध्ये स्थानापन्न झाले. या ठिकाणच्या मुक्कामात त्यांनी अनेक चमत्कार केले. विशेष म्हणजे त्यांनी कोणताही कधीच फरक केला नाही. आपल्या मुक्कामात त्यांनी सर्वांना सांगितले की ते यजुर्वेदी ब्राह्मण आहेत, त्यांचे गोत्र कश्यप आहे आणि त्यांची राशी ही मीन आहे. त्यांनी आपले शिष्य श्री बाळप्पा आणि चोळप्पा यांना आशीर्वाद दिला. त्यानंतर ते तेथून स्वामी समर्थांनी संपूर्ण देशाचा दौरा केला. या दौऱ्यातच ते सर्वत्र वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाऊ लागले.
अशी कथा आहे की स्वामी समर्थांनी विविध ठिकाणी चारशे वर्ष तपश्चर्या केली आणि सन चौदाशे अठ्ठावन्न मध्ये नरसिंह सरस्वती श्रीशैल्य यात्रेनिमित्त कर्दळीवनात ते गायब झाले. अशी एक प्रचलित कथा आहे की वयाच्या सहाशे वर्षी महासमाधी घेतली होती. या जंगलात स्वामींनी तीनशे वर्ष समाधी अवस्थेत घालवले आणि दरम्यान मुंग्यांनी त्यांच्या शरीराभोवती एक कुंड किंवा मग वारुळ तयार केलं. एके दिवशी एक लाकूड तोड्याने या ठिकाणी असलेल्या झाडावरती जोरदार वार केला, तेव्हा त्याला त्यातून रक्ताच्या चिंकाळ्या आलेल्या दिसल्या आणि एक वृद्ध योगी ध्यानात मग्न असलेला दिसला. लाकूड तोड्याने त्यांच्या समोर नतमस्तक केले आणि क्षमा मागू लागला. त्यावर स्वामी समर्थ महाराजांनी त्याला, ही तुझी चूक नसून पुन्हा जडतेची सेवा करणे हा माझ्यासाठी ईश्वरी आदेश असल्याचं म्हटलं. त्यानंतर नवीन स्वरूपात ते अठराशे छप्पन ते तीस एप्रिल अठराशे अठ्याहत्तर पर्यंत अक्कलकोट येथे प्रगट राहिले. त्यांनी आयुष्याच्या शेवटची बावीस वर्ष तेथे घालवली. त्यांची शेवटची वर्षे एका वटवृक्षाखाली घालवली होती, जिथे त्यांनी वयाच्या सहाशेव्या वर्षी महासमाधी घेतली असं म्हटलं जातं. जेव्हा त्यांनी समाधी घेतली तेव्हा त्यांचा आत्मा दोन भागात विभागला गेला. एक भाग वटवृक्षामध्ये विलीन झाला, जो आता त्यांची समाधी म्हणून पूजला जातो, आणि दुसरा भाग हा साईबाबामध्ये विलीन झाला असं सुद्धा म्हटलं जातं. श्री स्वामी समर्थ हे दत्ताचे पूर्ण ब्रह्माच्या रूपातील महाराजांचे तिसरे अवतार मानले जातात. श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना कायम हव्या त्या स्वरूपामध्ये दर्शन दिलं. ज्या रूपात जे आपल्या भक्तांना पूर्वी दिसले त्याच स्वरूपात ते दर्शन देत असतात. काही भक्तांनी त्यांना विठू माऊली, काहींनी भगवान श्रीहरी विष्णू, तर काहींनी त्यांना भगवती म्हणून पूजले आहे आणि महाराज त्याच रूपामध्ये त्यांना दर्शन देतात. प्रत्येक अडचणीत, संकटात श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्ताच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभे राहतात. असे अनुभव स्वामींच्या अनेक भक्तांकडून अनेक वेळा हे अनुभव सांगितले जातात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचं सत्यवचन प्रत्येक भक्तांना प्रत्येक संकटामध्ये आधार देतं आणि जगण्याची एक नवीन उमेद देतं. तर ही संपूर्ण स्वामी प्रगट दिनाची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.